नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी कृपा दृष्टी या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर शेजारचे बेल आयकॉनचे बटनही प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल, म्हणजे तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर पहा, उद्या आहे सव्वीस डिसेंबर, वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा. त्याचबरोबर या दिवशी दत्तजयंती सुद्धा आहे आणि तीन अतिशय तीन शुभयोग जे आहेत ते जुळून आलेले आहेत. यामुळे या दिवसाला महत्त्व वाढलेले आहे. या दिवशी आपल्याला दत्त महाराजांची सेवा करायची आहे, ही स्वामी समर्थांची सेवा करायची आहे, त्याचबरोबर आपल्याला माता लक्ष्मीची सुद्धा सेवा करायची आहे आणि या दिवशी आपल्याला होईल तेवढे दान हे आवर्जून करायचे आहे. त्याचबरोबर पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करायचे आहे. तर या गोष्टी ज्या आहेत त्या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला करायच्या आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक मुलांसाठी उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा एक उपाय नक्की करायचा आहे. हा उपाय जर मुलांसाठी केला तर मुलं मुलांचा हट्टीपणा, चिडचिडेपणा, उद्धटपणा हा कमी होईल. मुलं अभ्यासात प्रगती करत राहतील. मुलांना वाचलेलं, अभ्यास केलेला लक्षात राहत नाही किंवा नोकरी प्राप्त होत नाही किंवा त्यांची अभ्यासात प्रगती होत नाही. या सगळ्या समस्यांवर आपल्याला उपाय करायचा आहे. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत आपल्या मुला मुलगा असो किंवा मुलगी असो, सर्वांसाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय तुम्हाला उद्या सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही क करायचा आहे. जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय जो आहे तो तुम्हाला आपल्या मुलांसाठी आवर्जून करायचा आहे. अतिशय प्रभावी असा उपाय आहे तो. मुलांची भरभराट प्रगती होण्यासाठी, मुलांचे सगळे दोष दूर करण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांची भरभरून प्रगती व्हावी असं वाटत असतं. म्हणजे शिक्षण असेल, नोकरी असेल किंवा व्यवसाय असेल किंवा मुलं अगदी छोटे असतात तर त्यांची हट्टीपणा कमी व्हावा, त्यांची चिडचिड कमी व्हावी असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. जेव्हा मुलं मुलांमध्ये असे गुण आहे ते दिसून यायला लागतात त्यावेळेस आईवडिलांची सुद्धा चिडचिड होते आणि या यामुळे मुलांचे सुद्धा नुकसान होत असते, कारण मुलं या गोष्टी बघत असतात आणि त्याच गोष्टी करायला लागतात. यामुळे आपल्याला प्रयत्न करूनही मुलांच्या या गोष्टी दूर होत नसेल तर हा उपाय तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. याच पौर्णिमेला नाही तर प्रत्येक पौर्णिमेला आपल्याला मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. तर पहा, तुम्हाला हा उपाय कसा करायचा आहे, तर तुम्हाला एक नवीन वही आणायची आहे. छोटी आणा, मोठी आणा, एक नवीन वही तुम्हाला आणायची आहे. त्यात कुठलीही काहीही लिहिलेलं नसावं. म्हणजे आपण जी मुलांना नवीन वही आणतो देतो ती नवीन वही तुम्हाला घ्यायची आहे. त्याला हळदी कुंकू लावायचं आहे. काय करायचे आहे, एक पाट घ्यायचा आहे. त्या पाटावर तुम्हाला घरामध्ये सरस्वती मातेचा फोटो असेल तर तो फोटो त्या पाटावर तुम्हाला ठेवायचा आहे किंवा गणपती बाप्पा असेल तर गणपती बाप्पाचा फोटो तुम्हाला ठेवायचा आहे. त्याला हळदी कुंकू वाहायचे आहे. थोडंसं कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकून थोडीशी पेस्ट करून घ्यायची आहे आणि त्या वहीच्या पहिल्या पानावरती आपल्याला स्वस्तिक काढायचे आहे. म्हणजे मध्ये स्वस्तिक काढून चार बिंदू आणि कडा देखील द्यायच्या आहे. म्हणजे ज्या दोन लाईन असतात स्वस्तिकला आजूबाजूला मर्यादा असतात, तर ते जर आपण अर्धवट स्वस्तिक काढलं तर त्याचा आपल्याला कुठलाही फायदा होत नाही. एकदा आपण व्यवस्थित स्वस्तिक कसं काढायचं ते पाहून घ्या आणि तसं स्वस्तिक आपल्याला त्या वहीवरती काढायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, एक लाल पेन घ्यायचा आहे आणि लाल पेनाला आपल्याला त्या स्वस्तिकच्या खाली मुलांची इच्छा लिहायची आहे. इच्छा लिहि लिहायची म्हणजे काय, तर मग मुलांची प्रगती होत नाही किंवा मुलं ऐकत नाही किंवा मुलांचा वाचलेलं लक्षात राहत नाही किंवा मुलांचा हट्टीपणा होतो, चिडचिडेपणा होतो, उद्धटपणा करायला लागतात. यासारखी मुलांची जी इच्छा असेल तर ती तुम्हाला त्या स्वस्तिकच्या खाली लिहायची आहे. स्वस्तिकच्या खाली लिहायची म्हणजे मागच्या बाजूला लिहायची नाही, वरती स्वस्तिक आणि खाली ती मुलांची इच्छा तुम्हाला लिहायची आहे. आणि यानंतर ती वही तुम्हाला सरस्वती मातेसमोर ठेवून द्यायची आहे. यानंतर या स्वस्तिकवरती इच्छेवरती हळदी कुंकू अर्पण अक्षता अर्पण करायच्या आहे. तुम्ही एक फूलसुद्धा अर्पण करू शकता. तिथे एक दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि माता सरस्वतीला प्रार्थना करून तुमच्या मुलांची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. जर मुले मोठे असतील तर तुम्हाला मुलांना हा उपाय करायला लावायचा आहे. मुलं जर लहान असतील तर तो उपाय तुम्ही स्वतः करू शकता. त्याचबरोबर जर मुलं बाहेरगावी शिकायला असतील तर तुम्हाला काय करायचे आहे, हा उपाय आई-वडिलांनी मुलांसाठी करू शकता किंवा बाहेरगावी मुलांना करणं शक्य असेल तर ते सुद्धा तिथं करू शकतात.
दोन मुलं असेल तर दोन वेगवेगळे उपाय करायचे का? तर फोटो समोर तुम्ही दोन वह्या घ्यायच्या आहे आणि दोन वह्यावरती दोन मुलांच्या इच्छा तुम्हाला लिहायच्या आहे आणि त्या तुम्हाला वेगवेगळ्या ठेवायच्या आहे. दोन वेगवेगळ्या वह्या घ्यायच्या, दोन वेगवेगळ्या इच्छा लिहायच्या, परंतु पूजा एकच मांडली तरी काही हरकत नाही. फक्त दोन वह्या वेगळ्या घेऊन दोन इच्छा लिहायच्या आहे. तुम्हाला वही वेगवेगळी वापरायची आहे, एकत्र दोन्ही मुलांच्या इच्छा लिहायच्या नाही. कारण बघा, सरस्वती माता जी आहे ती विद्येची, त्याचबरोबर कलेची, ज्ञानाची, बरोबर संगीत आणि शिक्षणाची देवता आहे. आणि याच दिवशी बघा, पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची सेवा करतो आणि ती सुद्धा माता सरस्वती म्हणजे एक लक्ष्मीच आहे. यामुळे या दिवशी आपल्याला तिची पूजा ही आपल्या मुलांसाठी किंवा आपल्या मुलांकडून आपल्याला करून घ्यायची आहे. आणि असं म्हटलं जातं की बघा, ही सरस्वती जी माता आहे ती ब्रह्मदेवांची कन्या आहे आणि ब्रह्मदेव हे कोण आहे हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि त्याचबरोबर असं म्हटलं जातं की सरस्वती माता जी आहे ही भगवान श्रीकृष्ण यांच्या मुखातून प्रकट झाली होती आणि म्हणजे देवीला त्यामुळे देवीला विशेष महत्त्व दिलं जातं. आणि म्हणूनच जर मुलं शिक्षण घेत असतील तर आपल्या घरामध्ये माता सरस्वतीचा फोटो हा असायलाच हवा आणि तो फोटो आपल्या मुलांचा, जिथे आपले मुलं अभ्यास करतात तर त्या अभ्यास करण्याच्या जागेवर तो फोटो लावायचा, म्हणजे त्यांच्या समोर तो फोटो लावायला पाहिजे. त्याचबरोबर बघा, गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहे, ज्ञान देणारे देवता आहे, विघ्नहरण आणि विघ्न नष्ट करणारे देवता आहे. गणपती बाप्पांना मानलं जातं. यामुळे आपल्या घरामध्ये माता सरस्वती आणि भगवान गणेश हे आपल्या घरामध्ये असायलाच हवे. मुलं शिक्षण घेत असतील, मुलं अभ्यास करत असतील तर तिथे मुलांचा अभ्यास करताना त्यांच्या समोर तो फोटो आपल्याला लावायचे आहे, जेणेकरून मुलांचे अभ्यासामध्ये हळूहळू प्रगती व्हायला लागेल, त्यांचा हट्टीपणा, चिडचिडेपणा कमी होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.